शेतात धान पिकातील निंदण काढण्यासाठी गेलेल्या महिलेवर वाघाने हल्ला करून जागीच ठार केल्याची घटना तळोधी बाळापूर वनपरिक्षेत्रातील देवपायली बिटातील नवानगर येथे गुरुवारी सकाळी उघडकीस आली. जनाबाई जनार्दन बागडे असे वाघाच्या हल्ल्यात ठार झालेल्या महिलेचे नाव आहे. बुधवारी जनाबाई शेतात धानाचे निंदन करण्यासाठी गेली होती. मात्र सायंकाळ होऊनही घरी परतली नाही. त्यामुळे कुटुंबियांनी सर्वत्र शोध घेतला, मात्र कुठेही थांगपत्ता लागला नाही. घटनेची माहिती वनविभागाला देण्यात आली. वनविभागाच्या पथकाने गस्त केली. पाऊस सुरू असल्याने शोध लागला नाही. गुरुवारी सकाळी वनविभागाने शोध मोहीम राबविली असता शेताला लागून असलेल्या कक्ष क्रमांक एकशे बत्तीसमध्ये महिलेचा मृतदेह आढळून आला. लोकांनी सायंकाळी जास्त उशिरापर्यंत एकट्याने जंगलात किंवा जंगलालगतच्या शेतामध्ये राहू नये व बिनाकामाने जंगलात जाऊ नये, असे आवाहन वनविभागाने केले आहे.